काही कामं अशी असतात की ती एवढी पुढे ढकलले जातात, त्याचा काही अंदाजच नसतो. तसंच हे पिलोंचं काम खूप दिवसापासून रिसायकलिंगसाठी टाकायचे आहेत, पण काय माहिती कोणता दिवस उगवतो. आता आंघोळीनंतर थोडं ऊन घ्यावंसं वाटतं, पण उन्हापेक्षा जास्त ही गार हवाच लागते. स्किनही फाटते आणि त्यापेक्षा जास्त हाल होतात ते म्हणजे पायांचे. इतका भेगा पडलेल्या आहेत ना, त्यासाठी मी खूप दिवस झाले हे क्रीम वापरत आहे आणि खूप मस्त आहे, मी टॅग केलेलं आहे. आता माझं जे आहे चपाती आणि भात न खाण्याचं टार्गेट, ते मी कंप्लीट करणारच आहे आणि मस्त वेगवेगळ्या भाकरी पण ट्राय करते. आता काही कामं अशी असतात जी आपण नसल करत ना, तर ती कामं खूप मोठी वाटतात, जसं की झाडू पोछा करणं किंवा मग भांडी घासणं. तसंच मला भांड्यांचं कामही खूप मोठं वाटतं आता. असो, थोडा अभ्यास घेतला, त्यानंतर चहा घेतला आणि सकाळी धुतलेले कपडे नेहमीप्रमाणे मी संध्याकाळी वाळत घातले. आज रात्री डिनरमध्ये काय बनवायचं ऑलरेडी प्लान होतं. सकाळी बटाटा बॉईल करून ठेवला होता आणि थोडे सोया चंक्स पण होते. पण आजचे जे कटलेट इतके जुगाडू बनवले आहेत ना मी, सकाळी जी सोया चंक्सची भाजी होती त्यातलेच सोया चंक्स घेतले, थोडी भाकरी होती ती मिक्सरमध्ये काढून घेतली आणि असा जुगाड केला आहे आणि एवढी मस्त झाले होते ना कटलट, काय सांगू तुम्हाला. जुगाडमध्ये पण कधी कधी छान रेसिपी बनते. असो, आता पायांची काळजी तर घेतेच, तशी ही स्किनची काळजी घेते. रात्री हे एक सिरम लावते ज्याने स्किन खरंच खूप सॉफ्ट राहते. मी यूज केलेले प्रॉडक्ट टॅग केले आहे, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता. बाय.